कवितेवर बोलू काही साहित्यसंवादातून उलगडले अभिजात मराठी भाषेचे महत्त्व. आपल्या कवितेचा दर्जा तपासण्याची गरज, संमेलन अध्यक्ष बळवंत भोयर यांचे प्रतिपादन. मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्थेतर्फे जागतिक मराठी भाषा गौरव दिनाचं औचित्य साधून अभिजात दर्जा प्राप्त मराठी भाषेच्या सन्मानार्थ कवितेवर बोलू काही या साहित्य संवाद कवी संमेलन व प्राजक्ता खांडेकर लिखित कैफियत काव्यसंग्रहाचा प्रकाशन समारंभ दिनांक 2 मार्च 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृह, उरुवेला कॉलनी, वर्धा रोड, नागपूर इथं मराठी सारस्वत व साहित्य क्षेत्रातील दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमात संमेलन अध्यक्ष म्हणून प्रसिद्ध कवी बळवंत भोयर, नागपूर उद्घाटक मार्गदर्शक म्हणून प्रसिद्ध स्तंभलेखक डॉक्टर अनिल पावसेकर, प्रमुख पाहुणे म्हणून नितेश मेश्राम, अध्यक्ष निर्वाणा बहुउद्देशीय संस्था, समुपदेशक डॉक्टर यमुना नाखले, प्रसिद्ध कवयित्री सविता धमगाये, मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे नेते दिवाकर गणवीर, मराठीचे शिलेदार संस्थेच्या सचिव पल्लवी पाटील, ज्येष्ठ कवी नागोराव सोनकुसरे प्रामुख्यानं उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात बाल सूत्रसंचालिका हर्षिता पाटील हिच्या गोड वाणीनं करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजनानंतर डॉक्टर पूजा रुखमोडे, प्राजक्ता खांडेकर व तारका रुखमोडे यांच्या संगीतमय वाणीनं गर्जा महाराष्ट्र माझा या राज्यगीतानं ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त कुसुमाग्रज अर्थात वि. वा. शिरवाडकर यांना नागपूरकर साहित्यप्रेमींनी उभे राहून मानवंदना दिली. लगेचच सूत्रसंचालिका प्राध्यापक तारका रुखमोडे यांनी पुढील कार्यक्रमास गती देत सूत्र हाती घेतली. विचारपीठांवरील साहित्यांच्या संस्थेच्या वतीनं सन्मानचिन्ह, ग्रंथसंपदा, पुष्पगुच्छ व सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश व संपादक राहुल पाटील यांनी कवितेवर बोलू काही या साहित्य संवाद कार्यक्रमामागील पार्श्वभूमी सांगत मराठी भाषेची महती विशद करणारे मार्गदर्शन केले. छत्रपती संभाजीनगर इथं होत असलेल्या संस्थेच्या पुढील साहित्य संमेलनासाठी सारस्वतांना सहभागी होण्यासाठी प्रेरित केले. प्रास्ताविकानंतर सूत्रसंचालिका मधुबाला देशमुख यांनी कवयित्री प्राजक्ता खांडेकर लिखित कैफियत काव्यसंग्रहाच्या प्रकाशनासाठी सर्व मान्यवरांना प्राजक्ता खांडेकर यांच्या यापूर्वी प्रकाशित झालेल्या चारही कविता संग्रहावर प्रकाश टाकत चित्रपट निर्मिती ते कवयित्री असा प्रवास आपल्या वाणीतून अधोरेखित केला. उपस्थित सर्व मान्यवर व खांडेकर कुटुंबियांसह प्रसिद्ध कवयित्री प्राजक्ता खांडेकर यांच्या कैफियत या पाचव्या कविता संग्रहाचे थाटात प्रकाशन करण्यात आले.
कार्यक्रमाचे उद्घाटक प्रसिद्ध स्तंभलेखक डॉक्टर अनिल पावशेकर यांनी मार्गदर्शन करताना अनेक किस्से सांगत मराठी भाषेतील अजरामर गाणी ही परप्रांतातही आवर्जून ऐकतात असे सांगितले. यातून मराठी भाषेची महती किती दूरवर आहे हे समजावून सांगितले. अतिथी मार्गदर्शक डॉक्टर यमुना नाखले यांनी आपल्या मार्गदर्शनातून मुलांना प्रामाणिकपणे बोलके करण्यासाठी समुपदेशन करत कोणत्याही प्रसंगाला सामोरे जाण्यासाठी शिक्षकांना तयार असायला पाहिजे सांगितलंय. प्रमुख अतिथी नितेश मेश्राम यांनी प्राजक्ता खांडेकर या अंतःकरणातून काव्यलेखन करत असून त्यांची लेखणी तसूभरही मागे सरत नाही असं सांगत खांडेकर यांच्या पुढील कविता संग्रहासाठी प्रस्तावना लिहिण्याचं आश्वासन त्यांनी आपल्या मनोगतातून केले. साहित्य संवाद या सत्रात संजय वाणीकार, प्रसिद्ध कवी डॉक्टर संजय पाचभाई यांनी वैदर्भीय भाषेतून संवाद साधत गावाकडच्या दोस्ताची मजा शहरात नसून आपले कथाकथन विचारपीठाच्या पायरीवर बसून मांडले. ते म्हणाले, बोलीभाषेचा वापर आपण आपल्या लेखनातून केल्यास प्रमाण भाषेकडे जाताना मायबोली मराठी भाषा अधिक समृद्ध होण्यास मदत होते. कवयित्री माधुरी काळे वनी यांनी वाक्याची नवी दुनिया या त्यांच्या नवीन पुस्तकाच्या निर्मितीची कहाणी सांगताना मी कसे लिहिते झाले आणि वर्गातील मुले आपोआप या पुस्तकाच्या सहाय्यानं बोलकी झाली हे त्यांनी आपल्या संवादातून सांगितले. आनंद कोंडावार यांनी समाज परिवर्तनासाठी मेंदूला अधिक सक्षम होण्यासाठी विपश्यना करणं गरजेचं असून पुढील आयोजित शिबिरात सहभागी होण्याचे आवाहन केले. संमेलन अध्यक्ष प्रसिद्ध कवी बळवंत भोयर यांनी कुसुमाग्रजांच्या मुलाखतीचा किस्सा सांगत तात्यांचे साहित्यांवर किती प्रेम होते हे सांगितले. तर आपल्या काव्यरचना क्रमिक पुस्तकात येण्यासाठी आपल्या कवितेचा दर्जा तपासण्याचा गरज असल्याचं आवर्जून नमूद करत सादरीकरणासाठी कविता ही पाठांतर असायला हवी हे मोलाचे मार्गदर्शन केले. कवयित्री प्राजक्ता खांडेकर यांच्या पाचही कविता संग्रहांचे रसग्रहण त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून मांडले. याप्रसंगी कवयित्री प्राजक्ता खांडेकर, बाललेखिका कुमारी हर्षिता पाटील, बिनधास्त न्यूजचे व्हिडिओ जर्नालिस्ट रजत डेकाटे यांच्या संस्थेच्या वतीनं शाल, सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. आयोजित निमंत्रितांच्या कवी संमेलनास प्रतिभा गौपाले नागपूर, माधुरी काळे यवतमाळ, प्रभू फुलझेले नागपूर, रजनी फुलझेले नागपूर, सूरज फुलझेले नागपूर, नागोराव सोनकुसरे नागपूर, माधुरी सोमकुवर नागपूर, मोहिनी निनावे नागपूर, माधुरी लांजेवार नागपूर, केवलचंद शहारे गोंदिया, सुषमा कळमकर नागपूर, मधुबाला देशमुख तालुका रुखमोडे गोंदिया, गोवर्धन तेलंग यवतमाळ, तृप्ती मेश्राम नागपूर, प्राची कोरे, करुणा मुन, डॉक्टर पूजा रुखमोडे गोंदिया, सुरेखा कोरे नागपूर, अस्मिता तिडके अहिल्याताई, सिंधू बोदेले, वैशाली पांडे धुर्वे, कुंदा घोडमारे चंद्रपूर, प्रीतबाला बोरकर, तनुजा अशोक भोयर, निर्मला जीवने संतोष मानवटकर, पंकज चारथळ नागपूर, हर्षिता पाटील, रजनी संबोधी नागपूर, दिलीप घोगुलकर, करुणा मून, अर्चना दिलीप लोखंडे, प्रदीप लोखंडे, रतनलाल लोखंडे, मयूर लांजीवार, मुकुंद खोब्रागडे, दीपक कुमार गायगोले, भारती गायगोले, मनीषा खापर्डे, निहारिका मेश्राम, दिव्यांशी मेश्राम, प्रफुल्ल नवगावे, डॉक्टर किशोरी पाचभाई, भाग्यश्री पाचभाई, गुलशन रोकडे आदी कवी व कवयित्री, मराठी काव्यरसिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी अर्चना लोखंडे, मुख्य पत्रकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.